तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय किहीमला बैलगाड्या बघायला. तर चला आता जाऊयात आणि बैलगाड्या बघूयात.
माग वळून बघतस काय अरे आता तू रागान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
आगराळी कुळगाव बदलापूरचा मेहबूब बैल आहे हो आमचा.
बैल आहे हो आमचा, महबूब बैल आहे.
अरे मालक प्रथमेश वैभव शेट मोठेचा दरारा अड्ड्यान हाय नावाचा.
हाय नावाचा, दरारा अड्ड्यान हाय नावाचा.
आई गावदेवी प्रसन्न वान, गाडी धावून वेगानं.
अरे आई गावदेवी प्रसन्नवान, गाडी धावून वेगान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
डबल हिंद केसरी महबूब भारी, मुंबई महाराष्ट्र हाय केसरी.
मुंबई महाराष्ट्र हाय केसरी, मुंबई महाराष्ट्र हाय केसरी.
जेव्हा एंट्री करतो आट्या बारी, बघाया त्याला जमतात सारी.
बघाया त्याला जमतात सारी, बघाया त्याला जमतात.
अरे साऱ्यात पुढं तो येऊन मान टाकीली धाग्यान.
सारत पुढं तो येऊन मान टाकीली धाग्यानं.
अरे 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
मेहबूबचा लावू नका मोजमाप, प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छापा.
प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छाप, प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छाप.
अड्ड्यात गर्दी पाठी माप, महबूबा आमचा आहे हो टॉप.
महबूबा आमचा आहे हो टॉप, महबूबा आमचा आहे हो टॉप.
आता साऱ्यांच्या ओठावर डीजे पम्याचं हे गाणं.
अरे आता साऱ्यांच्या ओठावर आहे अजयचं हे गाण.
अड्ड्यानं 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलं हे आमच्या वाघान.
अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
मागं वळून बघतोस काय अरे आता तू रागानं.
माग वळून बघतस काय अरे आता तू रागान.
अड्ड्यानं 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
कराल का नाद सोन्या बकासूर बैलाचा, बकासूर बैलाचा.
अरे जयेश पाटील छकडेवाला हाय एका हुकुमाचा.
अरे वजन हाता केलाय पट्टा गुल हो साऱ्यांचा.
अरे कराल का कराल का नाद सोन्या बैलाचा.
अरे कराल का कराल का नाद बकासूर बैलाचा.
कराल का कराल का नाद सोन्या बैलाचा. हे कराल का कराल का नाद बकासूर बैलाचा.
आर ठरलोय आता आम्ही सरस, पॅटर्न दाखवून तो क्लास.
अरे समोरचा झाला या बेबस, पलवला तोंडाचा घास.
आर ट्रेंडिंग झालाय विषय आज हो आमच्या विजयाचा.
अरे इन्स्टा व्हॉट्सअप वरी हो स्टेटस व्हायरल तो आमचा.
आर कराल का, कराल का नाद सोन्या बैलाचा.
अरे कराल का, कराल का नाद बकासूर बैलाचा.
कराल का नाद सोन्या बैलाचा, हे कराल का, कराल का नाद बकासूर बैलाचा.
अरे 50 50 नंबर वाल्याचा काम हाय लयच डेंजर.
काम हाय लयच डेंजर, काम हाय लयच डेंजर.
अरे बकासूर बैलाची ती साथ हाय हो आम्हाला कटर.
हो आम्हाला कटर, हाय हो आम्हाला कटर.
अरे एक बघतो सोनार पाड्याचा, एक तो मुळशीचा.
हे झाला या सारा जमाना आज दिवाना दोघांचा.
अरे कराल का, कराल का नाद सोन्या बैलाचा.
ये कराल का, कराल का नाद बकासूर बैलाचा.
कराल का, कराल का नाद सोन्या बैलाचा, हे कराल का, कराल का नाद बकासूर बैलाचा.
हे रमेश पाटील मामा सांगी थाटात, आम्ही हो ठरलो या विनर.
आम्ही हो ठरलो या विनर, आम्ही हो ठरलो या विनर.
केशव पाटील या पित्याला आज नाच जयेश लेकावर.
जयेश लेकावर, आज नाच जयेश लेकावर.
अरे ठिकाणा नाही सामर्थ्य पियुष यांच्या हो खुशीचा.
अरे छोटा नैवेद्य रुबाब मिरवी सोन्या बकासूरचा.
अरे कराल का, कराल का नाद सोन्या बैलाचा.
अरे कराल का, कराल का नाद बकासूर बैलाचा.
कराल का,
अरे जयेश पाटील छकडेवाला हाय एका हुकुमाचा.
अरे वजन हाता केलाय पट्टा गुल हो साऱ्यांचा.
अरे कराल का, कराल का नाद सोन्या बैलाचा?
अरे कराल का, कराल का नाद बकासूर बैलाचा?
आहे एकटाच तो किंग, नावाचं हाय ट्रेंडिंग.
DJ Pamya in the mix.
ए गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग. अरे गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग. आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
त्याची बरोबरी करायला दम लागतो, असा जिगरा तो कायम ठेवतो.
कधी कुणाला घाबरत तो नसतो, बेधडक कडक नेहमी बोलतो.
भेट घेण्या हो आमच्या दादाची, करतात सारे वेटिंग.
भेट घेण्याची आमच्या दादाची, करतात सारे वेटिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं आहे ट्रेंडिंग.
दादा मनानी प्रेमळ हाय साप म्हणून ठरलाय साऱ्यांचा बाप.
त्याचा लावू नका कोणी मोजमाप, झुकती समोर त्याच्या आपोआप.
त्याला म्हणून जिथं तिथं मिळते 100% रेटिंग.
अरे त्याला म्हणून जिथं तिथं मिळते 100% रेटिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
अरे आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं हाय ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं हाय ट्रेंडिंग.
बारीदारा आहे त्याच्या नावात सुशांत म्हात्रे भाऊ ताकद.
कधी कोणा पुढे नाही चुकत, येतील म्हात्रेची खंबीर हाय साथ.
म्हात्रेची खंबीर हाय साथ, यतीन म्हात्रेची खंबीर हाय साथ. या कालवारवाल्याची जबराट आहे हो फॅन फॉलोविंग.
या कालवारवाल्याची जबराट आहे हो फॅन फॉलोविंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं हाय ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं हाय ट्रेंडिंग. ए गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग.
अरे गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, त्याच्या नावाचं हाय ट्रेंडिंग.
आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं हाय ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं हाय ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत भाईचं हाय ट्रेंडिंग. आहे एकटाच तो किंग, प्रशांत म्हात्रेचं हाय ट्रेंडिंग.
आमच्या जोडीने अरघाटाने अड्ड्यान केलाय धुराला.
DJ Pamya in the mix.
नाद केला वाया नाही गेला, तो साऱ्यांना पुरून उरला, तो साऱ्यांना पुरून उरला. अरे आमच्या जोडीनं घाटावर केलाय दुरला, आमच्या जोडीनं घाटावर केलाय दुरला.
तर मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि 3000 सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका. तर आता भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.